Very good morning all of you. Sit down. बघा, आज आपण आपल्या पाठांतराचा भाग 5 मिनिटात पूर्ण करतोय. ठीक आहे. काल आपण पाठांतर करत होतो Youngones of animals, म्हणजे प्राणी आणि त्यांची पिले. कालच्या एका सूत्रातून आपण काही प्राण्यांची पिले पाठ केली. आज आपण दुसरं सूत्र घेतलंय आणि आपलं दुसरं सूत्र आहे ही क्राय फॉर JCB. आपलं दुसरं सूत्र आहे. आवाज का कमी पडतोय? दुसरं सूत्र मोठ्या आवाजात वाचा. चला. हा, आता फक्त प्रत्येक शब्दातले जी अक्षर आहेत त्या अक्षरावरून मी काही प्राण्यांची नावं लिहिणार आहे, ती तुम्ही शांतपणे फक्त वाचायची आहे. ठीक आहे. इथं मी एक शब्द आहे ज्याला सर्कल केलंय, तो शब्द कोणता आहे? फॉर. म्हणजे तो आपल्या सूत्रातला अनावश्यक शब्द आहे असं समजा. ठीक आहे. हा, आता सूत्र वाचा आणि मी काही प्राण्यांची नावं लिहिते ते वाचा. H for hippopotamus, hippo me shortcut मध्ये लिहिलंय. E for elephant, C for camel, R for rhinoceros, me shortcut मध्ये लिहिते rhino. R for reindeer आणि Y for yak. वाचत राहा, बारकाईनं पाहत राहा. GCB मध्ये 3 लेटर आहे. G for giraffe, C for cow, B for bull, B for bison and B for buffalo. B for buffalo. ठीक आहे. किती प्राण्यांची नावं झाली मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. एका सूत्रात 11 प्राण्यांची पिले आणि पिल्लांची नावं आपण पाठ करणार आहोत. चला वाचा सूत्र परत एकदा मोठ्याने.
H for E for C for R for rhinoceros, R for, आवाज कमी झाला, R for reindeer म्हणजे काळवीट. Y for G for B for B for B for bison म्हणजे गवा. बायसन म्हणजे गवा. तर या सगळ्या प्राण्यांच्या पिलांना एकच नाव आहे आणि ते मी इथं लिहिते बघा या स्क्वेअर बॉक्स मध्ये, आणि ते म्हणजे calf. Say calf. And now tell me, young one of hippopotamus is called? Young one of elephant is called? Young one of camel is called? Young one of rhinoceros is called? Young one of reindeer is called? Young one of yak is called? Young one of giraffe is called? Young one of cow is called? And young one of bull, bison and buffalo is called calf. या सगळ्या प्राण्यांच्या पिलांना काफ असं म्हणतात. आहे की नाही सोपी युक्ती? चला मग आता 2 मिनिटात पाठांतर करूयात हे सूत्र.